बघितली होती, साला एक दोन मार्कांना त्याच्यातलीच गणित आली होती सगळी, तुम्हाला माहिती आहे सगळी गणितं त्याच्यातलीच. आणि ज्यांनी कोर्स केला होता आपला पूर्ण, ज्यांनी तो आपला जो कोर्स आहे तो पूर्ण केला होता त्यांनी तर त्याला तर आता आउट ऑफ मिळतील का काय असं मला या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. तर चर्चा महत्वाची आहे मित्रांनो, या ठिकाणी सुरू करूयात आपण आपली चर्चा, जास्त वेळ न दवडता. परीक्षेला नेमका या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, पेपर खूप सोपा होता, तुम्हाला खूप सोपा गेला असणार पेपर, त्याच्यात काही वाद नाहीये मित्रांनो. बघा या ठिकाणी आपल्याला काय काय प्रश्न आहे खालीलपैकी. बघा या ठिकाणी प्रश्नपत्रिका तुमच्या डोळ्यासमोर आहे. पहिला जो प्रश्न आहे तुम्हाला दिसतोय, हा पहिला प्रश्न ऑलरेडी आपण घेतला होता बरं का. आपण आपल्या चर्चेमध्ये हा पहिला प्रश्न घेतला होता, तुम्हाला माहिती आहे. प्रश्न पहिला प्रश्न खूप सोपा आहे. पायथागोरसचे त्रिकूट काय लिहिलं तुम्ही उत्तर? पहिल्याचं उत्तर काय लिहिलं तर पहिल्याचं उत्तर आहे बी. एकाच मिनिटात सुरू करूया कारण बरीचशी कामं आज या ठिकाणी सोबत आहेत. तर पहिल्याचं उत्तर बी ज्यांनी लिहिलं त्यांना बरोबर आहे, त्यांचं उत्तर बरोबर आहे. पहिल्याचं उत्तर बी ऑप्शन होता तीन चार आणि पाच. बघा या ठिकाणी पहिलं पायथागोरसचा त्रिकूट, आणि तुम्हाला बोललेलो मी पायथागोरसचा त्रिकूट शंभर टक्के प्रश्न येणार भावांनो, आलाच प्रश्न येणार होता कारण का सरांनी सांगितलं होता. दुसरा मुद्दा, हा पण प्रश्न घेतला होता आपण, हा पण प्रश्न काल घेतला होता. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात, म्हणजे अशा प्रकारे जर माझ्याकडे एक वर्तुळ असेल त्याचं ओ केंद्र असेल, एसीबी चे माप आंतरलिखित कोन एसीबी, हा जो एसीबी जो कोन आहे याचं माप आहे पासष्ट अंश बरं का, ए सी बी याचं माप पासष्ट आहे. तर त्याने आंतरखंडित केलेला कंस ए एक्स बी, या ए एक्स बी चं माप किती, याच्यात डबल असतं, पासष्टच्या दुप्पट एकशे तीस पाहिजे. आंतरलिखित कोनाच्या प्रमेयानुसार इथं एकशे तीस उत्तर यायला पाहिजे होतं. ज्यांनी एकशे तीस लिहिलं त्याचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो, एकशे तीस वाल्यांचं उत्तर बरोबर आहे, ऑप्शन डी या ठिकाणी एकदम करेक्ट होता. पुढचा बघा मित्रांनो, हा प्रश्न पण मी सांगितलेला, तीन चार या बिंदूचे आरंभ बिंदू पासूनचे अंतर. आता समजा माझ्याकडे एक बिंदू आहे तीन आणि चार, आणि दुसरा काय बाबा या ठिकाणी तीन आणि चार हा बिंदू होता, आणि याच्या आरंभ बिंदू पासूनचे अंतर, आरंभ बिंदूचे निर्देशक शून्य शून्य असतात. तर इथं उत्तर मित्रांनो पाच पाहिजे होतं, पाच हे उत्तर करेक्ट आहे, बऱ्याच मुलांनी लिहिलं असेल. ओके, पाच उत्तर करेक्ट. आणि हा प्रश्न ऑलरेडी आपण घेतला होता काल, लक्षात घ्या. आणि त्यातल्या त्यात या प्रकारचा पण प्रश्न घेतला होता, तिरकस उंची, शंकूची तिरकस उंची काढायचा प्रश्न प्रश्न घेतला होता. काय सूत्र होतं, एल वर्ग बरोबर आर वर्ग अधिक एच वर्ग. आर ची किंमत किती पाच, पाचाचा वर्ग, एच ची किंमत बारा, बाराचा वर्ग, पाचाचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, दोन्ही मिळून झाले एकशे एकोणसत्तर बरोबर. एल वर्ग एकशे एकोणसत्तर, एल बरोबर किती तेरा. मित्रांनो मी बोललेलो आकडे बदलून येणार. ज्या विद्यार्थ्यांनी कालचं लेक्चर घेतलं होतं, नीट अटेंड केलं होतं, त्याला इथं चार पैकी चार मार्क मिळणार, कारण सगळी गणितं त्याच्यातली चालू होती कालच्या लेक्चर मधली. इथं पण सगळी गणितं तशीच होती. आता इथे बघा, खालील त्रिकोण एबीसी मध्ये B dash D dash C, तुम्हाला बोललेलो संकल्पना समजून घ्या. बीडी बरोबर सात आहे, आणि बीसी बरोबर वीस आहे. संपूर्ण बीसी वीस आहे, बीसी वीस तर डीसी किती सतरा तेरा झालं. आता या दोघांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर, आता या दोन त्रिकोण म्हणजे एबीडी म्हणजे बघा हा स्टार केलेला आणि एबीसी म्हणजे हा मोठा त्रिकोण, यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय, दोघांची उंची समान होती, मग क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया भागिले पाया. एबीडी या स्टार केलेल्या त्रिकोणाचा पाया होता बीडी आणि भागिले एबीसी मोठ्या त्रिकोणाचा पाया होता बीसी, बीडी भागिले बीसी, बीडी किती आहे सात आणि बीसी किती वीस, सात छेद वीस हे उत्तर या ठिकाणी तुमचं यायला पाहिजे होतं. ज्या मुलांनी संकल्पना समजून घेतल्या होत्या त्याला मिळणार आहे. हा प्रश्न भावांनो घेतला होता रे, मी दोन वेळा घेतला, कालच्या लेक्चरमध्ये पण घेतला, पहाटे दीड वाजता एक व्हिडिओ टाकली होती त्याच्यामध्ये पण घेतला होता आणि आज सकाळच्या ह्याच्यामध्ये पण घेतला होता. इथं सूत्र होतं एन क्यू चा वर्ग बरोबर एम क्यू गुणिले क्यू पी. एम क्यू होतं नऊ, क्यू पी होतं चार, नऊ चौक छत्तीस, एन क्यू चा वर्ग बरोबर छत्तीस, तर एन क्यू बरोबर उत्तर पाहिजे होतं सहा. मित्रांनो सहा उत्तर बरोबर होतं. आणि हा प्रश्न सकाळी काल पण घेतला होता, आज पण घेतला होता. काय प्रश्न होता? धन दिशेशी केलेला कोन तीस आहे तर चढ काढा. चढ काढायचं सूत्र टॅन थिटा. टॅन तीस ची किंमत काय होती बघा, टॅन तीस साइन तीस ची असते एक छेद दोन, कॉस तीस ची असते वर्गमुळात तीन छेद दोन, म्हणजे एक छेद वर्गमुळात तीन. इथं उत्तर होतं एक छेद वर्गमुळात तीन. मित्रांनो ज्यांनी लिहिलं एक छेद वर्गमुळात तीन त्याचं उत्तर बरोबर आलं. Very nice. तर मित्रांनो पटकन व्हिडिओला लाईक करा, कारण मला माहिती आहे ही गणित हे गणित पण घेतलं होतं मी तुम्हाला, चक्रीय चौकोनाची दोन गणितं घेतली होती. चक्रीय चौकोनाचा प्रश्न पण आपण ऑलरेडी घेतला होता की याच्यामध्ये ए चं माप शंभर तर सी चं माप येणार ऐंशी. हा प्रश्न घेतला होता, इथं उत्तर तुमचं ऐंशी आलं पाहिजे होतं. ओके, तर ज्यांनी कालची व्हिडिओ बघितली त्याला इथं आठ पैकी आठ मार्क पहिला प्रश्न शंभर टक्के पडणार. बघा इथं प्रश्न काय होता, पी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या दहा आहे, ह्या वर्तुळाची त्रिज्या बरोबर किती दहा आहे. त्याच्यानंतर जीवा एबी ने वर्तुळ केंद्राशी काटकोन केला, इथं नव्वद मापाचा कोन झालाय. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढायचे, पाया तीन पॉईंट चौदा, वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ सूत्र काय, थिटाचे तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग, हे सूत्र का मी बोललेलो वर्तुळ पाकळीवर प्रश्न येईल. आता थिटा किती नव्वद आहे, मग इथं मी लिहिणार नव्वद छेद तीनशे साठ, पायाची किंमत तीन पॉईंट चौदा, दहाचा वर्ग, नऊ एके नऊ, नऊ चौक छत्तीस, इथं एक छेद चार बरोबर आहे, बरोबर हे एक छेद चार बरोबर होतं. या ब्रॅकेट एक मिनिट जरा बाकीचं खोडतो मी बिनकामाचं. इथं तुमचं यायला पाहिजे होतं नव्वद भागिले तीनशे साठ, एक छेद चार यायला पाहिजे होतं आणि इथं तुमचं उत्तर येणार होतं तीनशे चौदा, बरोबर, कारण तीन पॉईंट चौदा गुणिले दहाचा वर्ग शंभर, तीनशे चौदा. आता तीनशे चौदाला जर तुम्ही चाराने भाग लावला तर किती होतं, चारा साता अठ्ठावीस, एकतीस मधून अठ्ठावीस गेले तीन, वरून आले चार, बरोबर ना, एकतीस मधून अठ्ठावीस एकोणतीस तीस तीन चार आणि सात चौक अठ्ठावीस, बरोबर.
चौतीस मधून अठ्ठावीस गेले, चारातून आठ जात नाही, चौदा मधून आठ गेले सहा, पॉईंट घेतला शून्य घेतला, साती आठी छप्पन्न, परत चार शून्य साता पाचा पस्तीस, म्हणजे साधारणतः चौऱ्याहत्तर पॉईंट तुम्ही पंच्याऐंशी वगैरे लिहिलं तरी चालेल. चौऱ्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तरच्या साधारणतः त्याच्या आसपास तुम्ही लिहू शकता. एकदा परत एकदा चेक करू, मला थोडंसं इथं कन्फ्युजन वाटते, थोडंसं मला वाटतं आपलं काहीतरी भागाकार वगैरे चुकतोय. तीनशे चौदाला जर का तुम्ही या ठिकाणी सात कितीने भागायचा आपल्याला चाराने अठ्ठ्याहत्तर येतं बरं का. हा इथं आठ लिहायला म्हणजे चारा चारा सात, हा इथं आठ यायला चार चार आठ तीनशे चौतीस तीनशे चौदा भागिले चार बघा, तीनशे चौदा भागिले चार बघा, चारा सात्ता अठ्ठावीस, चार हा चारा सात्ता अठ्ठावीस, ओके अठ्ठावीस एकतीस मधून अठ्ठावीस गेले तीन, वरून आले चार, हा चारे आठे बत्तीस लिहायला पाहिजे होतं बरं का, चारे आठे बत्तीस इथं चुकलं बरं का, इथं आपलं चारे आठे बत्तीस चुकलं, चारे आठे बत्तीस गडबडीमध्ये इथून लांबून दिसत नाही. आणि त्याच्यानंतर चारातून दोन गेले दोन, इथं शून्य घेतला वरती पॉईंट घेतला आणि चारा पंचवीस अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाच, इथं किती येतं अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाच उत्तर येतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथं अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाच या पाहिजे पाहिजे होतं या बॉक्समध्ये. तर बऱ्याच मुलांचं ऑलरेडी अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाच उत्तर आलं असणार या बॉक्समध्ये, शंभर टक्के त्याच्यात काय वाद नाही. इथे बघा हा प्रश्न पण भावांनो घेतला होता, मी घेतला होता. इथं काय बघा, इथं आपल्याला काय किमती दिल्यात, इथं दिले आर डी बरोबर पंधरा, काय दिले आर डी बरोबर पंधरा, डी एस बरोबर चार, त्याच्यानंतर एम डी बरोबर आठ, तर डी एन काढा. हे गणित घेतलं होतं घेतलं होतं बघा आठवत असेल. सूत्र कसं तयार होतं, एम डी गुणिले डी एन बरोबर आर डी गुणिले डी एस, इथं पाहिजे होतं आर डी बरोबर. आता किमती किमती टाकायच्या होत्या, एम डी ची किंमत किती आठ, इथं लिहायला पाहिजे होती आठ, डी एन काढायचंय, आर डी किती पंधरा गुणिले चार लिहिलं. आता हे आठ गुणिले इकडे आले भागिले आणि पंधरा चौक साठ होतं. आता आठाने भाग लावायचा साठाला, आठा पंचेचाळीस आठ अठ्ठेचाळीस आठी सत्ती छप्पन्न, बरं आठी सत्ती छप्पन्न, साठ मधून छप्पन घेतले चार, इथं शून्य घेतला, इथं पॉईंट घेतला आणि आठा पंचेचाळीस, इथं पाहिजे होतं सात पॉईंट पाच उत्तर पाहिजे होतं. ओके, तर बऱ्याच मुलांचा आला असेल सात पॉईंट पाच. आता पुढे एक बघा, एका झाडाच्या बुंध्यापासून दहा मीटर अंतरावर असणाऱ्या निरीक्षकास झाडाच्या शेंड्याकडे पाहता, इथून निरीक्षक झाडाच्या शेंड्याकडे बघतोय, साठ मापाचा कोन होतोय, तर झाडाची उंची काढा. आता झाडाची उंची काढायची मला बघा, मी तुम्हाला बोललेलो या प्रकारचे एक गणित घेतलं, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं चर्चची उंची काढा, मंदिराची उंची काढा किंवा झाडाची उंची काढा असा पण शब्द वापरला होता. झाडाची उंची काढा असा पण प्रश्न येईल आणि तो आलाच मित्रांनो. बघा आता इथं सूत्र वापरायचं होतं टॅन थिटा बरोबर ए बी भागिले सी बी बी सी असं सूत्र वापरायचं होतं. टॅन थिटा म्हणजे किती, टॅन साठ बरोबर ए बी ची किंमत किती बाबा, ए बी जी आहे आपल्याला ए बी काढायचे आणि बी सी किती आहे बाबा दहा आहे. आता टॅन साठची किंमत किती असते बघा, टॅन साठची किंमत, आता टॅन साठ साठी साइन साठची किंमत, साइन साठची किंमत वर्गमुळात तीनशे दोन आणि कॉसची एकशे दोन म्हणजे रूट तीन. टॅन साठची किंमत वर्गमुळात तीन असते. ए बी किती आहे माहिती नाही, भागिले दहा आणि रूट तीनची किंमत एक पॉईंट त्र्याहत्तर, एक पॉईंट त्र्याहत्तर बरोबर बरोबर ए बी भागिले दहा, ए बी दहा भागिले इकडे आले गुणिले, मग एक पॉईंट त्र्याहत्तर गुणिले दहा किती सतरा पॉईंट तीन मीटर. तुम्हाला झाडाची उंची सतरा पॉईंट तीन मीटर असायला हवी होती तुमच्या झाडाची उंची, आणि हे उत्तर तुमचं आलं असणार आहे. ठीक आहे, तर हे उत्तर पण परफेक्ट. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, इथं आपलं हे उत्तर तेरा पॉईंट सतरा पॉईंट तीन आलं पाहिजे होतं. हम्म अरे बापरे, आता इथं ऑलरेडी ही कृती करायची होती. ठीक आहे, काय हरकत नाही. टॅन थिटा बरोबर काय ए बी, इथं यायला पाहिजे होतं ए बी भागिले बी सी. टॅन साठची किंमत किती वर्गमुळात तीन. त्याच्यानंतर इथं बघा दहा गुणिले एक पॉईंट त्र्याहत्तर सतरा पॉईंट तीन, आणि इथं उत्तर पाहिजे होतं सतरा पॉईंट तीन, असंच भरायचं होतं हे सगळं. ठीक आहे, झालं. त्याच्यानंतर इथे बघा, अरे बाबांनो हा प्रश्न पण आपण बघितला होता. याच्यामध्ये काय करायचं होतं, सूत्र प्रमाणाचे मूलभूत प्रमेय एडी भागिले डीबी बरोबर एई भागिले ईसी असं होतं. एडी किती आहे माझ्याकडं बघा, इथं लिहितो वाटलंच तुम्ही, इथं तुम्हाला व्यवस्थित दिसेल. एडी छेद डीबी बरोबर एई छेद ईबी. आता ईसी, एई छेद ईसी. आता याच्यात किमती टाकायच्या होत्या. एडी किती, एडी होती एक पॉईंट आठ, बीडी किती होती बाबा आपल्याकडं, बीडी बीडी होती पाच पॉईंट चार, एई किती होती, एई आपल्याला काढायची होती, आणि ईसी होती सात पॉईंट दोन. आता बघा एक पॉईंट आठ भागिले एक पॉईंट पाच सॉरी पाच पॉईंट चार, पाच पॉईंट चार बरोबर एई भागिले सात पॉईंट दोन. आता अठरा एके अठरा, अठरा त्रिक चोपन्न आणि एई भागिले सात पॉईंट दोन. आता तिरकस गुणाकार, एई गुणिले तीन, तीन एई बरोबर तीन गुणी तीन एई बरोबर सात पॉईंट दोन गुणिले एक किती झाले इथं सात पॉईंट दोन बरोबर. इथं यायला पाहिजे होतं आपलं सात पॉईंट दोन आणि उत्तर काय एई बरोबर सात पॉईंट दोन भागिले तीन, तीनाने भाग लावला तर काय होतं तीन दोन सहा, तीन चौक बारा, दोन पॉईंट चार. एई ची किंमत किती पाहिजे होती दोन पॉईंट चार, इथं उत्तर येईल दोन पॉईंट चार, म्हणजे इथं एई ची किंमत दोन पॉईंट चार एकक पाहिजे होती. ठीक आहे, तर ज्यांचं दोन पॉईंट चार एकक आलं त्यांना मार्क या ठिकाणी मिळून जातील. तर इथं दोन पॉईंट चार पाहिजे होती याचं उत्तर. ठीक आहे, याच्यानंतर पुढे बघा, इथं पी एस आर मध्ये तुम्हाला आर एस आणि पी एस काढाय, हे गणित सुद्धा झालं होतं आपलं. हा साठ मापाचा कोन. आता इथं आर एस जे आहे, आर एस ची किंमत बघा, आर एस किती कोणासमोरची बाजू तीस अंश कोणासमोरची बाजू, ती एक छेद दोन गुणिले कर्ण असते, कर्ण आहे बारा, बेसक बारा, आर एस बारा पाहिजे होतं. आणि एस पी किती पाहिजे होतं, एस पी म्हणजेच पी एस, ती वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले कर्ण, कर्ण आहे बारा, बेसक बारा म्हणजे इथं सहा वर्गमुळात तीन पाहिजे होतं. ओके, म्हणजे तुम्हाला इथं सहा आणि ही सहा वर्गमुळात तीन पाहिजे होती, तुमचं आलं असेल उत्तर बरोबर. हा प्रश्न पण आपण घेतला होता काल, आठवत असेल, घेतला होता प्रश्न. पुढचा मुद्दा बघा, इथे इथे आपल्याला दिले एसीडी, एसीबी, एसीबी दिलाय दिलाय बावन्न, हे गणित सुद्धा मी घेतलं होतं. तर एडीबी काढा, एडीबी या कोणाचं माप, या कोणाचं माप किती एकशे ऐंशी वजा बावन्न जर तुम्ही केले तर तुमच्याकडे शून्यातून दोन गेले आठ बरोबर, दहातून दोन गेले आठ, चला एक, आठातून पाच आणि एक सहा गेले दोन, इथे एकशे अठ्ठावीस. इथं तुम्हाला कोण ए सी एसीबीचं माप, हा एडीबीचं काढायचं पाहिजे होतं, एडीबी ए डी बीचं माप जे आहे ते तुमच्याकडे एकशे अठ्ठावीस अंश आलं पाहिजे होतं. मी डायरेक्ट उत्तर सांगितलंय, तुमचं एकशे अठ्ठावीस आलं असेल तर उत्तर बरोबर आहे. आता हे जे बिंदू आहेत हे एक रेषीय आहेत की नाही हे आपल्याला दाखवायचं होतं. मग आता हे बिंदू एक रेषीय आहेत की नाही हे दाखवण्यासाठी आपण काय करत होतो बघा, मागे आपण बघितलं होतं की बाबा यामध्ये जर तुम्ही बघितलं कुठल्याही दोन बिंदूंमधलं अंतर काढता आलं पाहिजे होतं, बरोबर. आता इथं बघा हा बिंदू एक्स वन वाय वन, हा एक्स टू वाय टू, हा एक्स थ्री वाय थ्री, चढ काढायचा होता ए बीचा चढ. आता ए बीचा चढ काढायचं सूत्र काय बाबा, Y two minus Y one भागिले X two minus X one, Y two वजा वाय वन भागिले एक्स टू वजा एक्स वन, वाय टू किती वजा पाच वजा वजा तीन, वजा पाच वजा वजा तीन आणि भागिले दोन वजा एक, दोन वजा एक. आता हे वजा पाच वजा वजा अधिक तीन म्हणजे इथं वजा दोन भागिले एक म्हणजे इथं उत्तर यायला पाहिजे वजा दोन, हा चढ वजा दोन. त्याच्यानंतर बीसीचा चढ काढायचा होता, ए बी नंतर मी बीसीचा काढला असता चढ, बीसीचा वाय थ्री वजा वाय टू म्हणजे सात वजा वजा पाच, सात वजा वजा पाच भागिले वजा चार वजा दोन, वजा चार वजा दोन, सात पाच बारा, बारा भागिले वजा सहा, इथं आलं होतं उत्तर वजा दोन. दोघांचा चढ वजा दोन यायला पाहिजे होता, मग दोघांचा चढ वजा दोन वजा दोन सारखा आहे म्हणजे हे तीन बिंदू एक रेषीय आहेत. आणि हा प्रश्न येणार मी सांगितलं होतं, या प्रकारचा प्रश्न आणि आला सुद्धा. ओके, तर तुमच्या लक्षात आलं असेल की इथं हे दो हे तीन बिंदू जे आहेत ते एक रेषीय आहेत, तर हे उत्तर याचं होतं. तर याचं उत्तर तुम्ही सर्वांनी काढलं असेल बरोबर, काय विषय नाही. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. मी फटाफट सांगण्याचा प्रयत्न करतो म्हणजे तुमचा वेळ नको जायला. आता त्याच्यानंतर हे पण सांगितलं होतं, साईनची किंमत जर का अकरा छेद एकसष्ट आहे तर कॉस साठ छेद एकसष्ट आला पाहिजे. बघा आपलं सूत्र काय होतं बाबा, कॉसची किंमत काढण्यासाठी कॉस वर्ग थिटा बरोबर एक वजा साईन वर्ग थिटा हे सूत्र वापरायचं होतं. एक वजा साईनची किंमत अकरा भागिले एकसष्टचा वर्ग, एक वजा अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि एकसष्टचा वर्ग किती बाबा सदतीसशे एकवीस येतो, बरोबर. तिरकस गुणाकार केला, सदतीसशे एकवीस गुणिले एक सदतीसशे एकवीस वजा एकशे एकवीस भागिले सदतीसशे एकवीस, सदतीसशे एकवीस मधून बघा या ठिकाणी किती गेले एकशे एकवीस गेले, किती राहिले छत्तीसशे भागिले सदतीसशे एकवीस. आता इथे छत्तीसशेचं वर्गमूळ साठ आणि याचं वर्गमूळ एकसष्ट, साठ भागिले एकसष्ट तुम्हाला इथं उत्तर पाहिजे होतं, साठ भागिले एकसष्ट. आणि या प्रकारचं गणित आपण बघितलं होतं, फक्त किमती बदलल्या होत्या. ठीक आहे, आता इथे बघा, इथे ही कृती पूर्ण करायची. इथं काय दिलंय दोन ए एक्स बरोबर तीन बी एक्स, याचा अर्थ ए एक्स आपल्या जागेवर ठेवा, बी एक्स भागिले इकडे आला बी एक्स गुणिले बरोबर तीन छेद दोन असं यायला पाहिजे होतं. आणि एक्स वाय मला नऊ दिलाय बरं का. आता बघा इथं इथं दोन ए एक्स बरोबर तीन बी एक्स दिले, ए एक्स आपल्या जागेवर, हा दोन भागिले इकडे आला गुणिले इकडे आला भागिले, इथं दोन पाहिजे होतं. ए एक्स अधिक बी एक्स काय होतं, ए एक्स अधिक बी एक्स, बघा इथं तुम्ही जर असं केलं ए एक्स अधिक बी एक्स केलं, बघा ए एक्स अधिक बी एक्स म्हणजे तुमच्याकडे ए बी येतं बरोबर, पूर्ण ए बी, म्हणजे इथं तुम्हाला पाहिजे होतं ए बी.
बरोबर. बी सी ए आणि बी वाय बी वाय एक्स इथं समरूपतेची समरूपतेची कोको कसोटी, तुम्ही कोको कसोटीनुसार दोन त्रिकोण समरूप दाखवू शकता. ओके, बी ए छेद बी एक्स बरोबर ए सी छेद ए वाय, बी ए छेद बी एक्स किती आलं पाच छेद दोन आणि ए सी छेद नऊ. आता तिरकस गुणाकार दोन ए सी बरोबर नवा पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीसच्या निम्मे बावीस पॉईंट पाच या बॉक्समध्ये उत्तर पाहिजे होतं. ठीक आहे, आता इथं समभुज चौकोनाच्या बाजूंच्या वर्गांची बेरीज त्याच्या कर्णाच्या वर्गांच्या बेरजे इतकी असते हे सिद्ध करा. आता इथं काय दिलंय बघा, हे आपल्याला साध्य काय करायचं, पी एस वर्ग बरोबर एस आर वर्ग अधिक क्यू आर वर्ग अधिक पी क्यू वर्ग बरोबर पी आर वर्ग अधिक क्यू एस वर्ग, हे साध्य करायचं होतं. आता इथं काय होतं, अपोलोनियसच्या सिद्धांतानुसार पी क्यू वर्ग अधिक पी एस वर्ग बरोबर, बघा पी क्यू वर्ग अधिक पी एस वर्ग बरोबर इथं पी टी वर्ग आणि खाली आर टी वर्ग. इथं काय पाहिजे होतं, पी टी वर्ग, पी टीचा वर्ग आणि इथं आर टीचा वर्ग पाहिजे होता. ठीक आहे, आता यांची बेरीज केली बघा, या सगळ्या दोघांची बेरीज पी क्यू वर्ग अधिक पी एस वर्ग क्यू आर वर्ग अधिक एस आर वर्ग लिहिलं. आता इथं पी टी वर्ग, या ठिकाणी पी टी वर्ग म्हणजे काय असतो, जर पी टी वर्गाचा विचार केला या ठिकाणी बघा इथं आपल्याकडे दिलंय दोन क्यू टी वर्ग आणि क्यू टी वर्ग या ठिकाणी आपल्याकडे आलं, इथं दोन पी टी वर्ग पाहिजे होतं बरं का, दोन पी टी वर्ग, हा क्यू टी वर्ग आणि क्यू टी वर्ग दोन वेळा आहे म्हणून चार क्यू टी वर्ग, आणि इथं पी टी वर्ग आणि इथं तुम्हाला पाहिजे होतं आर टीचा वर्ग पाहिजे होता आतमध्ये. ठीक आहे, आता या ठिकाणी आर टी आणि पी टी सारखं आहे म्हणून आर टीच्या जागेवर तुम्ही पी टीचा वर्ग पण लिहिला असता. मग दोन पी टी आणि हे पी टी पी टी दोन पी टी म्हणजे चार पी टी वर्ग अधिक चार क्यू टीचा वर्ग झाला असता. इथं पी टी वर्ग पाहिजे होता, आता इथं चार पी टी वर्ग चार क्यू टी वर्ग. आता इथं क्यू इथं दोन पी टी पाहिजे होता आतमध्ये, काय पाहिजे होतं दोन पी टी, आणि इथं पी आर पी टी दोन पी टी म्हणजे काय असतं एक पी आर असतं. असं तसं दोन क्यू टी म्हणजे आपल्याला काय असतं इथं दोन क्यू दोन क्यू टी म्हणजे एक क्यू एस, इथं क्यू एस पाहिजे होतं. फक्त मी उत्तर सांगतो, एक्सप्लेन नाही करत. इथं क्यू एसचा वर्ग पाहिजे होता. अशा प्रकारे तुम्हाला हे गणित जे आहे ते आपल्याला सोडवायचं होतं. ठीक आहे, इथे बघा लक्षात घ्या, इथं कदाचित मी तुम्हाला दिसत असेल, हे गणित व्यवस्थित दिसत नसेल, हे जरा व्यवस्थित बघून घ्या कुठं कुठं काय काय उत्तर पाहिजे होतं. मी जरा याची नंतर व्यवस्थित उत्तरं लिहून तुम्हाला पाठवून देतोय. ठीक आहे, नंतर पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी, इथे हे समांतर भुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत का हे दाखवा, तर आहेत. हा प्रश्न हे समांतर भुज त्रिकोणाचे चौकोनाचे शिरोबिंदू आहेत, तर तुम्हाला चौघांचा चढ काढायचा होता आणि उत्तर लिहायचं होतं. सिद्ध करा वर्तुळाच्या बाह्य भागातील, आता ही हे एक प्रमेय होतं. काल सकाळी मी जी इम्पॉर्टंट प्रमेय घेतली होती त्याच्यामध्ये हे प्रमेय होतं आणि मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं हे प्रमेय येणार. त्याच्यानंतर ही आकृती काढायची होती आणि त्याच्यानंतर इथं या ठिकाणी किती वृत्तचित्या तयार होतील हा एक प्रश्न होता. बघा हा प्रश्न जर आपण बघितलं, तीन सेमी त्रिज्येचा एक भरीव गोल वितळवून त्यापासून दहा सेमी त्रिज्येचे दहा सेमी त्रिज्या व सहा सेमी उंची असणाऱ्या भरीव वृत्तचिती तयार केल्या तर ह्या किती होतील? मग याचं उत्तर किती बाबा, तीस सेमी त्रिज्येचा एक भरीव गोल वितळवायचा आहे. आता त्या गोलाचं घनफळ काय असतं, चार छेद तीन पाय आरचा घन भागिले आपल्याला ह्या वृत्तचितीचं घनफळ काढायचं आहे. वृत्तचितीचं घनफळ काय असतं, पाय आर वर्ग एच, बरोबर. या ठिकाणी पाय आणि पाय कट होणार. आता हे तीन खाली येतील, बरोबर. वरती चार गुणिले आरचा घन, आर किती त्रिज्या तीस सेमी आहे, मग इथं तीसचा घन किती, तीस गुणिले तीस गुणिले तीस केलं भागिले आता हे तीन आर वर्ग, आरचा वर्ग. आता ही वृत्तचितीची त्रिज्या किती दहा आहे, मग दहाचा वर्ग दहा गुणिले दहा आणि गुणिले सहा सेमी उंची आहे गुणिले सहा. हे कॅल्क्युलेशन करून जे उत्तर आलं ते आलं बघा, दहा एके दहा, दहा त्रिक तीस, सा त्याच्यानंतर दहा एके दहा, दहा त्रिक तीस, सहा एके सहा, सहा पंचे तीस, हा तीन गेला, हा तीन गेला, बघा चार त्रिक बारा, बारा पंचे साठ. इथं उत्तर तुमचं किती यायला पाहिजे होतं, साठ उत्तर यायला पाहिजे होतं. तर साठ वृत्तचिती तयार होतील. ठीक आहे, तर हा प्रश्न. त्याच्यानंतर चार मार्काला यावेळेस तुम्हाला गुलीगत धोका दिला होता, कारण चार मार्काचा जो प्रश्न आहे तो खूप सोपा आला होता, थोडासा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न होता. तर इथं उत्तर काय होतं, इथं बघा याचं उत्तर जे आहे ना साधारणतः मला तर वाटतंय मी कॅल्क्युलेशन केलं तर याचं उत्तर मला किती होतं, याचं जे उत्तर आहे ते तुम्हाला शंभर चौ सेमी पाहिजे होतं, शंभर सेमीचा वर्ग याचं उत्तर तुमचं आलं असेल. ओके, शंभर सेमीचा वर्ग पाहिजे होता. ठीक आहे, आता याच्यानंतर पुढचा बघा, पुढचा मुद्दा या ठिकाणी हा याचं शंभर पाहिजे होतं. आणि इथे बघा इथे आपल्याला या चौकोनाचं आणि त्रिकोणाचं यांच्या यांच्या क्षेत्रफळांचं जे गुणोत्तर आहे ते आपल्याला तो रेशो आपल्याला काढायचा होता. तर हा रेशो काढण्यासाठी इथं दोन त्रिकोण आपल्याला समरूप दाखवणं खूप गरजेचं होतं आणि या प्रकारचं गणित येणार हे मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा समरूप त्रिकोणाच्या संदर्भातलं गणित येऊ शकतं. इथे बघा एरिया ऑफ त्रिकोण एबीसी भागिले एरिया ऑफ त्रिकोण एडीई, हे जे दोन त्रिकोण आहेत ना यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय होतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. एबीसी ची बाजू बीसी आहे म्हणून तीन लिहिले, तीनाचा वर्ग, आणि खालची बाजू एबीसी ची बाजू बीसी आहे, बीसी किती पाच आहे, मग इथं आपल्याला लिहायचं होतं तीनशे तीनाच पाच आहे ना, म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी लक्षात घ्या तीनाच पाच याचा अर्थ बीसी ची जी किंमत आहे ती पाच आहे, मग बीसीचा वर्ग म्हणजे पाचाचा वर्ग आणि इथं खाली तीनाचा वर्ग लिहायचा होतं. एबीसी एरिया ऑफ त्रिकोण एबीसी, त्रिकोण एबीसी बघा या ठिकाणी आपण करूयात कॅल्क्युलेशन. एरिया ऑफ त्रिकोण एबीसी जागा कमी आहे म्हणून जरा गडबड आहे. एरिया ऑफ त्रिकोण एबीसी भागिले एरिया ऑफ त्रिकोण एडीई बरोबर पाचाचा वर्ग पंचवीस, तीनाचा वर्ग नऊ. आता इथं काय करायची होती योगक्रिया, म्हणजे एरिया ऑफ त्रिकोण एबीसी मधून मला एरिया ऑफ त्रिकोण एडीई वजा करायचं होतं आणि भागिले लिहायचं होतं एरिया ऑफ त्रिकोण एडीई.
आता इथं बघा एबीसी मधून एडीई गेला, मोठ्या त्रिकोणातून हा छोटा त्रिकोण गेला की मला चौकोन मिळतो. बघा इथं लिहितो एरिया ऑफ चौकोन डी बी सी ई तुमचा इथं येईल आणि भागिले खाली त्रिकोण एरिया ऑफ त्रिकोण ए डी ई, बरोबर. आणि त्याच वेळी समोर लिहायचं होतं पंचवीस वजा नऊ भागिले नऊ, पंचवीसातून नऊ गेला सोळा आणि भागिले नऊ आपल्या जाग्यावर, म्हणजे नवास सोळा या ठिकाणी इथं तुमचं उत्तर पाहिजे होतं, बरोबर. इथं नवास सोळा उत्तर ज्यांचं आलं असेल ते बरोबर आहे, ठीक आहे. आता खालचा एक प्रश्न या ठिकाणी इथं होता की इथं ही आकृती काढायची होती, ती आकृती तुम्ही नक्कीच काढली असेल. आणि याच्या खालचा जो प्रश्न आहे हा हा प्रश्न मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा हा जो प्रश्न आहे हा बोर्डाच्या परीक्षेला येणार आहे. मी मी परवाच्या दिवशी म्हणजे बीजगणिताचा ज्यावेळेस तुमचा पेपर झाला तो बीजगणिताचा पेपर झाल्यानंतर संध्याकाळीच सांगितलं होतं तुम्हाला की बाबा या प्रकारचा प्रश्न तुमचा तुम्हाला येईल, या प्रकारच्या प्रश्नाची जी तयारी आहे ती तुम्ही चांगली तयारी करून ठेवा, तुम्हाला खूप फायदा होईल, बरोबर. त्रिज्या चौदा व आठ सेमी आहे आणि शंकुछेदाची उंची बघा त्रिज्या चौदा आहे आठ आहे, सॉल्व्ह केलेलं सोडवलेल्या गणितातलं सांगितलं होतं तुम्हाला हे गणित. तर शंकुछेद सोडवलेलं गणित आहे. शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ या ठिकाणी तुमचं वक्र पृष्ठफळ सहाशे नव्वद पॉईंट आठ आलं पाहिजे होतं, सहाशे नव्वद पॉईंट आठ चौ सेमी. त्याच्यानंतर एकूण पृष्ठफळ जे आहे ते पंधरा शून्य सात पॉईंट दोन चौ सेमी आणि घन घनफळ जे आहे तीन एक एक चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी. तर हे पुस्तकात सोडवून दिलेलं होतं. इथं येईल चौ सेमी, त्याच्यानंतर इथं पण येईल चौ सेमी आणि इथं लिहायचं होतं घ सेमी. तुम्हाला मी त्या दिवशी मी बोललो ज्या दिवशी आपलं गणिताचं लेक्चर होतं शेवटचा म्हणजे गणिताचा पेपर झाल्यानंतर गणित भाग एकचा, मी पुस्तक घेऊन पुस्तकातले जे काही इम्पॉर्टंट गणितं जे आहेत ती दिली होती, तर त्याच्यामध्ये हे गणित होतं. त्याच्यानंतर इथे बघा, इथे चौकोन एबीसीडी हा आयत आहे. या ठिकाणी थोडासा हा वेगळ्या प्रकारचा प्रश्न होता. हा आपल्याकडे एक आयत होता चौकोन एबीसीडी, बघा अशा प्रकारे हा आयत होता. आणि ह्या आयतामध्ये काय बाबा एडी हा व्यास असलेले, आता समजा ए बी सी डी हा आयत काढायचा होता तुम्हाला. त्याच्यानंतर एडी हा व्यास असलेले व कर्ण बीडीला एक्स मध्ये छेदणारे अर्धवर्तुळे. आता हा कर्ण बीडी आहे, हा इथून समजा तुम्ही व्यास काढला असा, आपला वर्तुळ काढला आणि त्याच्यानंतर इथं नाव दिलं एक्स, अर्धवर्तुळ काढलं, इथं नाव दिलं एक्स. याच्यामध्ये मला काय दिलं ए बी बरोबर बारा आहे आणि एडी बरोबर नऊ आहे आणि त्याच्यानंतर सी डी पण किती असणार बारा आणि ही असणार आहे नऊ. आपल्याला काय काढायचं होतं या ठिकाणी जर तुम्ही नीट व्यवस्थित बघितलं तर आपल्याला काय काढायचं होतं, आपल्याला बीडी काढायचं होतं. म्हणजे बीडी म्हणजे या ठिकाणी हा या ठिकाणी आपल्याकडे जो कर्ण आहे तो आपल्याला या ठिकाणी पहिली गोष्ट काढायचा होता. आता हा बीडी किती येणार होता बघा, बीडी किती होणार होता बघा, हा इथे काटकोन त्रिकोण तयार झाला. काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार बीडी काढायचा होता. बघा या ठिकाणी थोडंसं वरती घेतो, तुम्हाला हे दिसत असेल व्यवस्थित. म्हणजे पायथागोरसच्या प्रमेयानुसार बीडी काढायचा होता. बीडीचा वर्ग बरोबर बाराचा वर्ग अधिक नवाचा वर्ग, बाराचा वर्ग अधिक नवाचा वर्ग, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, नवाचा एक्क्याऐंशी, दोनशे पंचवीस आलं असतं आणि त्याचं वर्गमूळ पंधरा आलं असतं. म्हणजे इथं तुम्हाला बीडी किती होता पंधरा, बीडी बरोबर तुम्हाला पंधरा मिळाला असता.
आता त्याच्यानंतर मला बीडी आणि बी एक्स काढायचं. आता बी एक्स काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं होतं बघा, इथं स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचं प्रमेय येत होतं. कसं, सीडीचा वर्ग, सूत्र काय होतं, सीडीचा वर्ग वापरायचं होतं एक सूत्र, सीडीचा वर्ग बरोबर डीएक्स डीएक्स गुणिले बीडी असं एक सूत्र होतं. सीडीचा वर्ग, सीडी बारा होतं, बाराचा वर्ग बरोबर डीएक्स मला माहिती नव्हतं आणि गुणिले बीडी किती होतं आपलं पंधरा, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस बरोबर पंधरा डीएक्स पाहिजे होतं. आणि मग तुमच्याकडे एकशे चव्वेचाळीस आपल्या जागेवर भागिले हे पंधरा गुणिले इकडे आले भागिले बरोबर डीएक्स आला असतं. मग डीएक्स आपल्याकडे किती आलं असतं बघा, पंधरा एकशे चव्वेचाळीसला आपल्याला पंधराने भाग लावायचा होता, पंधरा नऊ एकशे पस्तीस, चारातून पाच जात नाही, चौदातून सॉरी चारामधून पाच जात नाही, चौदातून पाच गेले आपल्याकडे नऊ आले असते, पॉईंट घेतला असता, शून्य घेतला असता आणि पंधरा सक नव्वद म्हणजे नऊ पॉईंट सहा, नऊ पॉईंट सहा काय आलं असतं तुमच्याकडे डीएक्स नऊ पॉईंट सहा आलं असतं. पण मला काय काढायचं होतं, बीएक्स काढायचं होतं. मग बीएक्स कसा काढला असता, बीडी वजा डीएक्स करून, बरोबर ना, हा बीडी वजा डीएक्स करून तुम्ही काढला असता ना पुढे. मग बीडी वजा डीएक्स तुम्हाला करायचं होतं. मग बीडी किती, न पंधरा पॉईंट शून्य म्हणजे पंधरा, या ठिकाणी हे कॅल्क्युलेशन आपण हे करू आणि पंधरामधून जर का तुम्ही या ठिकाणी पंधरामधून नऊ पॉईंट सहाला वजा केला असतं बघा, सहा शून्यातून सहा जात नाही, दहातून सहा गेले चार, पॉईंट घेतला आणि त्याच्यानंतर पंधरामधून दहा गेले पाच, पाच पॉईंट चार पाहिजे होतं, हा बी एक्स पाच पॉईंट चार, ओके, बीडी पंधरा आणि बी एक्स पाच पॉईंट चार असं या ठिकाणी इथं तुमचं उत्तर पाहिजे होतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा प्रश्न जो आहे तो तुम्हाला सोडवायचा होता. इथं नक्कीच तुमच्या लक्षात आला असेल कशा प्रकारे तुम्ही ही जी काही प्रश्नपत्रिका आहे ती सोडवत सोडू शकत होता. आणि बाकी हा जो एक साइन कॉस थिटावाला जो प्रश्न आहे तिथं तुम्हाला फक्त पडताळा घ्यायचा होता, पडताळा घ्यायचा होता, बाकी तुम्हाला या प्रश्नामध्ये काहीच करायचं नव्हतं. तो पण खूप सोपा प्रश्न होता. तर याच्यातलं एक तुम्हाला सांगतो मी, त्याच पद्धतीने बाकी सगळे प्रश्न आपल्याला या ठिकाणी करायचे होते. तर हा जो ही जी प्रश्नपत्रिका आहे तसं बघायला गेलं तर खूप सारी सोपी प्रश्नपत्रिका होती आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये नक्कीच तुम्हाला खूप चांगले मार्क पडतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि नक्कीच तुम्हाला कसा पेपर घेतला गेला ते प्लीज मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि त्यानंतर ते पुढच्या पेपरची तयारी कशी चालू आहे ते पण सांगा. इथं मला पडताळा घ्यायचा होता बघा, तीस थिटा घेऊन काय करायचं होतं, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर बघा, मग इथं काय करायचं, तीस घ्यायचं होतं, म्हणजे साइन वर्ग तीस अंश अधिक कॉस वर्ग तीस अंश बरोबर काय येतं, साइन तीस ची किंमत किती असते एक छेद दोन त्याचा वर्ग, आणि कॉस तीस ची किंमत किती असते वर्गमुळात तीन छेद दोन त्याचा वर्ग, एका एकाचा वर्ग एक, दोनाचा वर्ग चार अधिक वर्गमुळात तीनाचा वर्ग तीन आणि ह्या दोनाचा वर्ग चार, किती आलं बाबा एक छेद चार अधिक तीन छेद चार. आता छेद समान आहे, मग इथं इथं डायरेक्ट बेरीज करा, एक अधिक तीन भागिले चार, आता एक अधिक तीन किती, चार भागिले चार किती आलं एक, म्हणजे साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. तसंच या दोन बाजूंचा तुम्हाला पडताळा घ्यायचा होता. तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे हा आपला पेपर होता आणि नक्कीच तुम्ही पेपर खूप चांगला लिहिला असेल, तुम्हाला खूप चांगले मार्क पडतील आजच्या पेपरमध्ये अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुढचा आता विज्ञानचा आपला विषय आहे. तर बघा मित्रांनो, एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, विज्ञानमध्ये तुम्हाला नक्कीच चांगले मार्क पडतील. आता विज्ञानमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील तर तुम्हाला मी गुड न्यूज देतो. बघा, विज्ञान भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट नोट्स मी काढल्यात, त्या तुम्हाला कशा मिळतील, फ्रीमध्ये मिळतील ते सांगतो तुम्हाला काय करायचं. बघा, विज्ञान भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट नोट्स आणि जुन्या प्रश्नपत्रिका फक्त बघा. जुन्या काही प्रश्नपत्रिका, चार इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका मी तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत, काढलेल्या आहेत आतापर्यंतच्या जुन्या, आणि त्याचबरोबर इम्पॉर्टंट नोट्स, या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला देणार आहेत. आता ह्या गोष्टी कशा घ्यायच्या ते सांगतो. याच्यासाठी तुम्हाला गुगलवरती जायचंय. कुठे जायचंय? गुगल, गुगलवरती जायचंय आणि गुगलवर टाईप करायचंय ही जुन्या प्रश्नपत्रिका. बघा, जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं असं, जुन्या प्रश्नपत्रिका इंग्लिशमधून टाईप करा, मराठीतून टाईप करा, काय नाही, जुन्या प्रश्नपत्रिका. हे जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं ना तर इथं Creative Math Marathi जुन्या प्रश्नपत्रिका येईल, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केलं की खाली बघा येईल तुम्हाला मराठीचा झाला पेपर, इंग्लिशचा झाला, हिंदी झाला, गणित झाला. आता विज्ञान भाग एक आणि दोनच्या, तुम्हाला विज्ञान भाग एकच्या नोट्स पाहिजे असेल तर विज्ञान भाग एक वर क्लिक करू आपण. बाकी हे काय आलं तर कट करू. विज्ञान भाग एक वर क्लिक केलं की बघा या ठिकाणी तुम्हाला मार्च दोन हजार वीस ची प्रश्नपत्रिका, प्रश्नपत्रिका नोव्हेंबर दोन हजार वीस ची, मार्च दोन हजार तेवीस ची, मार्च दोन हजार चोवीस ची आणि महत्वाच्या नोट्स. आता तुम्हाला काय डाउनलोड करायचंय ते डाउनलोड करा. महत्वाच्या नोट्सवर क्लिक केलं तर पटकन इथं महत्वाच्या नोट्स तुम्हाला मिळतील. सगळ्या नोट्स आतापर्यंत या नोट्समध्ये काय आहे, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले सगळे प्रश्न उत्तरांसहित या नोट्स तुम्हाला कुठेच मिळणार नाही, फक्त इथं मिळतील. तर या नोट्स डाउनलोड करा. प्रश्नपत्रिका पाहिजे, प्रश्नपत्रिकेवर क्लिक करा, ही आली तुमची प्रश्नपत्रिका. मित्रांनो हे मटेरियल खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही हे डाउनलोड करा. आत्ताच जा गुगलला आणि सर्च करा क्रिएटिव्ह मॅथ्स, सॉरी सर्च करा जुन्या प्रश्नपत्रिका आणि तिथून या नोट्स डाउनलोड करा. ठीक आहे. तर मित्रांनो पेपर कसा गेला हे मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नक्कीच तुम्हाला पेपर चांगला गेला असेल आणि विज्ञानच्या पेपरसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. बाय मित्रांनो, धन्यवाद सगळ्यांना. आता.